बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Yeola शहरात नुकतेच काही ठिकाणी काँक्रिटी रस्त्यांचे काम पूर्ण झाले आहे. मात्र पावसाळ्यात या रस्त्यांवर पाणी साचण्याची समस्या समोर येत आहे. बुंदेलपुरा काळोखे गल्ली भागातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचत असल्याने अक्षरशः नागरिक त्रस्त झाले असून या ठिकाणी रस्ते खाली तर चेंबरवर अशी परिस्थिती झाली असून प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहे. साचलेल्या पाण्यामुळे रोगराई पसरण्याची भीती मोठ्या प्रमाणात निर्माण झाली आहे. अक्षरशः नागरिकांना या पाण्यातून ये जा करण्याची वेळ येत आहे. श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.